आठव्या वर्धापन दिनीही पनवेल महानगरपालिका दिनच. पनवेल नगरपालिकेचे एक ऑक्टोबर दोन हजार सोळाला महानगरपालिकेत रुपांतर झाले. त्यानुसार मंगळवारी महापालिकेचा आठवा वर्धापन दिन होता. विद्यमान नगरसेवक आणि महापौरांचा कार्यकाळ दोन हजार बावीस मध्ये संपलाय. त्यानंतर निवडणुका लांबणीवर गेल्याने साहजिकच प्रशासक बसले आहेत. महानगरपालिकेत रुपांतर झाल्याने उत्पन्न वाढलं खरं, परंतु सुविधांच्या बाबतीत पनवेलकर नाराजच राहिले. त्याची प्रचिती मंगळवारी महानगरपालिकेच्या वर्धापन दिनाचा प्रशासनाला विसर पडल्याने सर्वत्र शांतता दिसत असल्याचं पाहून आली. विकास कामे तर सोडाच, औपचारिकदृष्ट्या काहीच अंमलबजावणी होत नसेल तर आमचा कररूपी पैसा कुठे जातो अशी विचारणा कांतीलाल कडू यांनी समाज माध्यमांद्वारे केली. नगरपालिकेचे महानगरपालिकेत रुपांतर झाल्यामुळे अत्याधुनिक शहरी सुविधा मिळतील अशी अपेक्षा पनवेलकरांना होती. दोन हजार सतरामध्ये महानगरपालिकेची निवडणूक झाली आणि विविध अडोतीस प्रभागांतून तसेच स्वीकृत असे शहात्तर नगरसेवक निवडले गेले. शहराचा वाढता व्याप पाहता विकासही होईल असे वाटत होते, परंतु स्थानिक राजकारणाच्या कुरघोडींमध्ये या सदस्यांचा कार्यकाळ संपला. त्यात भर म्हणून महानगरपालिकांच्या निवडणुका शासनाने लांबणीवर टाकल्या. त्यामुळे महानगरपालिकेचा कारभार पाहण्यासाठी प्रशासक नेमले गेले. शासकीय अधिकाऱ्यांनाही पनवेलकरांविषयी कधी बांधिलकी वाटलीच नाही. विकासाचे घोडे थांबले असले तरी निदान महापालिकेचा आठव्या वर्धापन दिनानिमित्त छोटेखानी कार्यक्रम घेणं आवश्यक होतं. तोही झाला नसल्याने प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं. या संदर्भात प्रशासक तथा आयुक्त मंगेश चितळे यांच्याशी संपर्क साधला असता प्रतिसाद मिळाला नाही. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.